तर मी ना तुम्हाला आज आहे ना माझं छोटं गार्डन शेअर करते. काय छान आहे, खूप काही जास्त झाडं नाही माझ्याकडं, थोडे आहे, तर ते मी तुमच्यासोबत शेअर करते. तर चला बघूया माझी झाडं. हे बाहेरचं वातावरण इतकं छान आहे ना, सकाळी इतकं मस्त वाटतं ना. सकाळी म्हणजे तरी आत्ता आहे ना 12 साडेबारा वाजलेले. हे लोक मस्त काम करत्या उन्हातान्हामध्ये बिचारे. तर म्हणजे झाडं बघू आता. तर हे जे झाड आहे ना ते आम्ही पालघरला राहत होते ना मी, तर ते माझ्या ऑनरचं, म्हणजे ते माझ्या ऑनरने दिलेलं आहे मला ते हे झाड. तर याला ना जास्त काही नाही, याचे शेंडे आहे ना मी सगळे तोडून टाकले आणि फक्त हे जे शेंडे जास्तच वाढलेले होते. आणि ही जी पेंटिंग केलेली ना मस्त, आणि याला पहिलंच हे फूल आलेलं, याच्या आधी कधी याला फूल आलं नाही, हे पहिलंच फूल आलेलं छान असं मस्त, याला छान आहे. तर इकडे ना हा मनी प्लांट आहे ना, आमच्या शेजारच्या ताई आहे ना, त्यांनी चोरून आणला आणि त्यांचा मी चोरून आणला. त्यांनी कुंडीत लावला आणि तो मी डायरेक्टच उचलून आणला. म्हणजे आता हा चोरूनच लावायचा असतो. तर त्याला ना इतक्या मुळ्या फुटलाय, आता बघू येतो का नाही. आता टाकला तर खरी. आणि हे जे दोन पाने आहे ना, हे पाने याला आत्ता जस्ट आलेले, आत्ताच नवीन आलेले. तर इकडं आहे हे माझं बेलाचं झाड. आणि हे आणले ना तेव्हा खूप जास्त असं म्हणजे असं हिरवं हिरवं होतं, पण आता काय माहिती याला ना माझ्या कीड लागली वाटतं आहे, कारण हे ना हे पान जे आहे ना ते अर्धं नव्हतं, हे अर्धं झालं, का माहिती नाही का बनीने तोडलेले. आणि ही इकडे माझी तुळस, आणि तुळस आहे ना माझी मी कायम लावली ना तुळस माझी सुकून जाते, पण ही तुळस आहे ना माझ्या मते 7-8 महिने झाले ही तुळस काही सुकली नाही, छान अशी मस्तपैकी भरत भरत चालली. कारण मी जे ह्या जे आहे ना हे असंच असं काढते आणि मुळ्याला टाकून देते. आणि याच्यात एक रोपटा आलेला, पण बनीच्या डॅडाने पाणी टाकून बुजून गेलं वाटतं, गेलं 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 गेलं, हे रोपटं पण गेलं. आणि इकडे हे जे झाड आहे ना याला कधी काही येतच नाही, जास्वंदीचं झाड आहे पण मग याला कधी काही आलंच नाही. आणि फक्त असे बारीक बारीक कोंब फुटता आणि आपल्या म्हणजे फाटे फुटता, पण मग याला कळी एकही आली नाही अजून. आणि हे जे आहे ना हे गुलाबाचं, याला तर खूप दिवस झाले, हे तर फक्त इकडून तिकडून फुटतं पण याला फुलंच येते नाही. छान असं हे पण इकडून फुटलंय, हेही इकडून फुटलंय, असं बाकीचं आहे हे असं असे कोंब जर फुटले ना मला खूप आनंद होतो, कारण असं वाटतं बापरे काहीतरी नवीन निघतंय झाडांना. आणि इकडे हे मोगऱ्याचं झाड आहे, एक जे मोगऱ्याचं फूल निघाले ना आज ते मी स्वामींना वाहिलं. आणि हे एक आहे, आणि हे याचं याला तर खूप म्हणजे खूप फुलं आलेले, आतापर्यंत खूप फुलं येऊन गेले याला. आणि घेतलं ना तेव्हा ही फाटी आली, ही नवीन फाटी, आणि ह्या दोन फाट्या ना आता जस्ट आलेल्या आहे, 15 दिवसात ह्या दोन फाट्या आलेल्या आहे. हे बघा 15 दिवस माणूस 15 दिवसात इतका मोठा होऊ शकतो का? झाड इतकं मोठं होतं 15 दिवसात.
त्यानंतर हे माझ्या आवडीचं गुलाबाचं झाड, तर यालाही आहे ना छान असे कोंब असे फुटलेले मस्त. मला कोंब बघायला लय आवडतं, मी हात नाही लावत त्याला, पण कोंब फुटले ना एक असं वाटतं बाबा काहीतरी पॉझिटिव्हिटी मिळते बाबा आपल्या झाडांना. परत इथे ना फूल तोडलं का त्याचा आपण हे असं फूल इथनं फूल तोडलं ना तर त्याचे हे जे आहे ना हे तोडून घ्यायचं, कारण नंतर जे जे फाट्या फुटायला पण आहे ना ते एक हेल्प होती, त्यांनाही काही अडचण होत नाही या दांड्यांची. तर हे बघा, हे छान इथे ना असे मस्तपैकी ना दोन असे कोंब फुटलेले, इथं पण फुटलं आहे. पुन्हा आहे ना इथलं पण मी फुल का तोडलं तर इथला एक दांडा तोडला तर याला पण इकडून कोंब फुटले छान असे. यालाही 2-3 कोंब फुटलेले, 3 आहे याला कोंब, बारीक बारीक आहे पण 3 आहे असं हे. आणि हे जे आहे ना आपण देवाला जे वाहतो ना पाणी वगैरे आपण टाकतो ना, ते मी काही फेकत नाही, ते मी याला झाडांनाच टाकते. कारण याने फुलं हे जे फुलं वगैरे आहे ना याचं झाडांना खतही मिळतं. आणि आपलं आपण वाटतो हे काय, कारण याने फुलं हे जे फुलं वगैरे आहे ना याचं झाडांना खतही मिळतं. आणि आपलं आपण वाटतो हे काय कचरा टाकायचा याच्यात, पण कचरा वगैरे नाही, याचं झाडांनाच खत वगैरे मिळतं. आणि हे गुलाबाचं झाड, हे गुलाबाचं झाड तर इतकं छान आहे, याला आहे ना काय मावा पडलाय काय माहिती नाही काय झालं याला नेमकं. आणि हे जे आणलं ना तेव्हा फक्त ही फाटी आणि ही फाटी होती, तर आणल्यापासून त्याला बाई ही फाटी आली, ही पण फाटी आली, ही पण फाटी आली. एक जुना व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याच्यामध्ये बघा हे इतकंसं होतं, एकदम बारीक होतं, तर आता इतकं मोठं झालं. तर इथलं एक मागं स्वामी महाराजांना वाहिलं, इथलंही वाहिलं, आणि आता मस्त हे आलेलं, हे स्वामी महाराजांना देवाला जाईल असं. हे म्हणजे छानसं छोटंसं गार्डन आहे. कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. खूप काही नाही, नॉर्मल झाड आहे. आणि हे सगळे कुंडे आर्ट आहे ना, मी कुंडे आणून आहे ना सगळे घरी बनवलेलं हे आर्ट वगैरे. कसं वाटलं नक्कीच कमेंटमध्ये सांगा. काय ना हे इकडं मस्त की झाडं बघत बघत मस्तपैकी हा इकडचा व्ह्यू बघत बघत असा इथं छान छान कॉफी प्यायला खूप मजा येते, खूप म्हणजे खूप मजा येते. असं वाटतं कुठंतरी कॉफी शॉपमध्ये आल्यासारखं. पण छान एक आपण आपल्या हाताने झाडं लावले ना एक वेगळंच वाटतं, मस्त फील होतं छान. तर चला व्हिडिओ आत्ता व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. माझाही चॅनल नवीन आहे, तुम्हीही चॅनल नवीन असाल तर please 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 channel like share subscribe नक्की करा. तर चला बाय.